Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. हिंगणघाट नगराध्यक्ष पदाची चौरंगी लढत, मतविभाजन ठरणार निर्णायक. हिंगणघाट नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये चार महिला उमेदवारांमधील चुरस शिगेला पोहोचली आहे. भाजप, राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि शिवसेना उद्धव या चारही पक्षांनी मैदानात दमदार उमेदवार उतरवल्याने मतविभाजन हा निकाल ठरवणारा मुख्य घटक ठरणार आहे. भाजपच्या डॉक्टर नयना तुळसकर यांच्याकडे संघटन शक्ती, संसाधनाचं बळ आणि महिला मतदारांचा कल असला तरी अंतर्गत नाराजी आव्हान ठरू शकते. राष्ट्रवादी शरद पवार गटच्या शुभांगी डोंगरे या साधेपणा आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या मजबूत पाठिंब्यावर लढत आहे. मात्र दोन गटामुळे मतविभाजनाची भीती कायम. अजित पवार गटाच्या योगिता घुसे या नव्या चेहऱ्याला युवा समर्थन मिळत असलं तरी अनुभवाची कमतरता जाणवते. तर शिवसेना उद्धवच्या नीता धोबे या तीन वेळा नगरसेविका राहिलेल्या अनुभवी नेत्या असून शांतपणे प्रभाव वाढवत आहे. शिंदे गटाच्या कमकुवत उपस्थितीचा लाभ उद्धव गटाला मिळू शकतो असे निरीक्षकांचं मत. चौरंगीतील ही लढत अधिकच रोचक बनली असून सर्वांची नजर अंतिम क्षणाच्या मतदानाकडे. महिला नेतृत्वाची टक्कर, संघटन शक्तीची परीक्षा आणि मतविभाजनाचा गोंधळ हिंगणघाटचा निकाल ठरणार अत्यंत नाट्यमय. प्रणय बालपांडे, Jansangramnews, Hinganghat.